राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पुढील वर्षीपासून होणार लागू. राज्यात CBSE अभ्यासक्रम. राज्यातील राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांना CBSE अभ्यासक्रम लागू करण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या आहेत. यंदाच्या सन 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून स्टेट बोर्ड शाळेतील केवळ इयत्ता पहिलीसाठी CBSE pattern लागू होणार आहे. पुढच्या वर्षी दोन टप्प्यात दुसरी, तिसरी आणि चौथीसाठी हा पॅटर्न लागू करण्यात येईल, अशी माहिती शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी गुरुवारी विधान भवन पत्रकारांना दिली. फी वाढ केली जाणार नाही. CBSE pattern लागू केल्याने शाळांमध्ये कुठल्याही फी वाढ होणार नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. राज्य शासनाच्या नियोजनानुसार इयत्ता पहिल्या टप्प्यात इयत्ता पहिलीसाठी CBSE pattern राबविण्याबाबत आम्ही पुढे जाणार आहोत. म्हणजे येणाऱ्या नवीन शैक्षणिक वर्षापासून प्रत्येक जिल्हा परिषद शाळेत आणि स्टेट बोर्डच्या शाळेमध्ये CBSE पॅटर्नची इयत्ता पहिली ही इयत्ता सुरू होणार आहे. म्हणजे सर्व स्टेट बोर्डच्या शाळेमध्ये आता CBSE अभ्यासक्रम या अभ्यासक्रमाला सुरुवात होणार आहे.